गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देव वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटानाया तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
ए मावशे, अगं मावशे ऐक तरी.
काय रे, काय झालं बोंबलायला?
अगं अशी वारवानी भरा भरा कुठे चाललीस?
हुतात्मा चौकात.
हुतात्मा चौकात आहे ते काय असतं बरं?
अरे मुर्द्या, मराठी बोलतोस ना तू? हुतात्मा चौक माहित नाही बे तुला?
ए मावशे, अगं शिवा कसे पाहिजे एवढं माहित आहे तर सांग ना मग.
आज महाराष्ट्र दिन हाय, एवढं तरी ठाव आहे ना तुला?
होय होय, आज म्हणे ड्रायदिन पण आहे.
मुर्दा बशिवला तुझा.
आता काय झालं शिवा घालायला?
जाऊ दे, तुझ्या संग वाद घालत राहिले तर हुतात्मा चौकात पोहोचायला उशीर होईल मला.
ऐका हो ऐका,
पैशाला दोन बायका.
आता जर पुन्हा कॉमेडी केलीस ना तर तुझी ट्रॅजेडी करून टाकेल.
नाही करणार आता.
ऐका हो ऐका, आज महाराष्ट्र दिन आहे. आपला महाराष्ट्र जरी स्वतंत्र झाला तरी संयुक्त महाराष्ट्राचे स्वप्न अधुरे आहे. हुतात्म्यांनी सांडलेल्या रक्ताचे मोल अजूनही फेडले गेले नाही. तर मग मी तुम्हाला विचारतो, संयुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे ना?
हो, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
तर मग चला हुतात्मा चौकात.
चला चला.
ओ पाहुणं, अहो पाहुणं, अहो मला सांगाल का हुतात्मा चौक काय भानगड आहे?
शाहीर, मला वाटतं ही काहीतरी वेगळीच भानगड आहे.
गप रे तू. कोण तू? तुला हुतात्मा चौक माहित नाही वय?
अहो मग आसपास या मावशीला विचारतोय, पण ही थेरडी काय सांगायला तयार नाही.
असं होय? मग आई
कहाणी बलिदानाची.
बलिदानाची हुतात्मा चौकाची, संयुक्त महाराष्ट्राची, संयुक्त महाराष्ट्राची, संयुक्त महाराष्ट्राची. ओ राजे हो जिर रा र जी जी, ओ राजे हो जिर रा र जी जी. भारताला स्वातंत्र्य मिळाले, भाषिक राज्य निर्माण झाले, पण महाराष्ट्र उपेक्षित राहिले.
महाराष्ट्र उपेक्षित राहिलं ते कसं काय हो?
दिल्लीतून हुकूम आला,
संयुक्त महाराष्ट्र नहीं होगा.
महाराष्ट्राचे नेते दिल्ली पुढे झुकले.
मग पुढं काय झालं शाहीर?
पुढं
महाराष्ट्राची जनता पेटली. महाराष्ट्राची जनता पेटली,
रस्त्यावर उतरली. दिल्ली नाही प्यारी होजी, दिल्ली नाही प्यारी होजी. अहो राजा हो जी रा रा जी जी, ओ राजे हो जी रा रा जी जी. पण दिल्लीकरांच्या मनातला सैतान जागा झाला. महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यासाठी रस्त्यावर उतरलेल्या जनतेवर गोळीबार करण्याचा आदेश दिला गेला.
मग पुढे काय झालं शाहीर?
ग सरकारच्या मनातला सैतान सत्यात उतरला. अंधाधुंद गोळीबार सुरू झाला. एकशे पाच वीर हुतात्मा झाले, रक्ताचा पाट वाहिला. नंतर सरकारला जाग आली, संयुक्त महाराष्ट्र निर्माण झाला. पण
पण पण काय शाहीर?
बेळगाव निसटला हो, बेळगाव निसटला,
बेळगाव.
हा बेळगाव निसटला.
बेळगाव निसटला, बेळगाव निसटला, महाराष्ट्राचा तुकडा पडला. काळजाचा नाही ठाव राहिला, काळजाचा नाही ठाव राहिला. ओ राजा हो जिरा रा रा जी जी, ओ राजा हो जिरा रा रा जी जी.
कानडी अत्याचारांनी थैमान घातला.
बेळगावात मराठी भाषा व संस्कृती पायदळी तुडवली जाते. बेळगावच्या महापौरपदी मराठी माणूस विराजमान होणं यासाठी झुंडशाही चालते.
बेळगावच्या महापालिकेवर फडकवलेला भगवा बळजबरीने खाली उतरवला जातो.
शाहीर, एक प्रश्न आहे.
विचार ना,
बेलगाव सहसंयुक्त महाराष्ट्रात का हो?
तो कर्नाटक सरकारला देऊन टाकला तर काय बिघडणार आहे आपलं?
कसं आहे पेंद्या, आपण लोकशाहीत राहतो. लोकशाहीत जनतेचं भलं व्हावं हे महत्वाचं असतं. बेळगावमधील मराठी बांधव महाराष्ट्रात येण्यासाठी आकांत करीत असताना हा सीमा भाग कटकारस्थान करून कर्नाटकाच्या घशात कोंबला.
पण बेळगावच्या लोकांनी किल्ला लढविला. कानडी अत्याचाराला तो नाही घाबरला.
असं होय, समजा विचित्र आहे बघा. आपल्या देशात अतिरेक्यांची चर्चा होते, पण न्याय मागणाऱ्या सामान्य लोकांना चिरडले जाते.
शाहीर, बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र कधीच
होणार ना, नक्कीच होणार. आपण आस सोडायला नको. संयुक्त महाराष्ट्राचा लढा सामान्य माणसाचा होता, तो सामान्य माणूसच लढू शकतो.
शाहीर, माफी मागतो, पण मला नाही वाटत बेलगाव सह संयुक्त महाराष्ट्र होईल.
आपली महाराष्ट्रीय जनता बेळगावला विसरली शाहीर.
वय शाहीर, मराठी माणूस इतका सुखासीन झालाय की त्याला कसलीच पर्वा नाही. अव, मुंबई मराठी माणसाची नाही राहिली तर बेळगाव लांबच राहिलं.
शाहीर, आपली महाराष्ट्रीयन जनता उदासीन झाली.
नुसतं जय महाराष्ट्र बोलून काय होणार?
असं नाही गड्या, मला विश्वास आहे मराठी माणूस उदासीन नाही, फक्त त्याचा हनुमान झालाय.
हनुमान?
होय, हनुमान. हनुमानाला कसं त्याच्या शक्तीची जाणीव करून द्यावी लागायची तसं आहे. मराठी माणसात देश पेलवण्याची ताकद आहे, फक्त त्याला त्याची जाणीव करून द्यायला पाहिजे. आणि हे काम आपण सारे प्रबोधकच करू शकतो.
होय शाहीर.
आपण सारे प्रबोधकच करू शकतो.
आपण सारे प्रबोधकच करू शकतो.
होय होय, एकदम बेस्ट बोललात बघा.
तर मग चला हुतात्मा चौकात.
चला चला
चला चला.
चला हुतात्म्यांना आदरांजली वाहूया. बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र करण्याची शपथ घेऊया आणि नुसत्या बाता नको बरं का, करून दाखवूया. बेळगाव, बिदर, भालकी, कारवार, निपाणी सहित संयुक्त महाराष्ट्र
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
भीती ना आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा,
आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निराच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला, साठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा,